नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेविषयी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण जालना ते tirupati एक नवीन रेल्वे सुरू होत आहे आणि ती पण latur मार्गे सुरू होत आहे. ही गाडी जालना, parbhani, परळी वैजनाथ, latur रोड, latur, धाराशिव, बार्शी, कुर्डुवाडी, solapur मार्गे ही गाडी tirupatiला जाणार आहे. या गाडीमुळे मराठवाड्यातील लोकांना खूप मोठा फायदा होणार आहे. या गाडीचा नंबर 07653 07654 असा या गाडीचा नंबर राहणार आहे. ही गाडी 19 ऑक्टोबर ते 1 डिसेंबर या कालावधीमध्ये ही गाडी सुटणार आहे. ही गाडी प्रत्येक रविवारी रात्री 7:20 ही गाडी जालना येथून सुटणार आहे आणि ही गाडी जालना, parbhani, गंगाखेड, परळी वैजनाथ, latur रोड आणि latur येथे ही गाडी सोमवारी पहाटे 1:18 पोहोचणार आहे आणि 1:20 ही गाडी पुढे रवाना होणार आहे. परत ही गाडी धाराशिव येथे रात्री 2:38 पोहोचणार आहे आणि 2:40 ही गाडी पुढे रवाना होणार आहे. म्हणजे सोमवारच्या पहाटे बार्शी कुर्डुवाडी येथे सोमवारी पहाटे 4:45 ही गाडी पोहोचेल व 5:15 ही गाडी solapur मार्गे tirupatiकडे रवाना होईल. tirupati येथे ही गाडी सोमवारी रात्री 8:45 पोहोचणार आहे आणि ही गाडी पुढे त्रिचनूर या रेल्वे स्टेशनला थांबणार आहे. अशा प्रकारे या गाडीचा टाईमटेबल राहणार आहे. ही गाडी जालना, parbhani, परळी वैजनाथ, latur रोड, latur रोड येथे लोको रिव्हर्स होऊन ही गाडी latur, धाराशिव, बार्शी, solapur मार्गे tirupatiला जाणार आहे. त्यामुळे या मार्गावरील सर्व लोकांना खूप मोठा फायदा होणार आहे. या गाडीला एकूण 11 स्लीपरचे डबे, 4 जनरल, 5 थर्ड AC, 2 second AC आणि 2 SLR अशा प्रकारे 24 कोचची ही गाडी राहणार आहे. या गाडीला जालना छपरा या स्पेशल रेल्वेचा रॅक वापरण्यात येणार आहे. त्यामुळे या गाडीमध्ये प्रत्येकाला रिझर्वेशन मिळेल ही आशा राहणार आहे. 11 स्लीपरचे डबे असल्यामुळे या गाडीला खूप मोठा रिझर्वेशन कोटा राहणार आहे. परतीच्या प्रवासामध्ये ही गाडी त्रिचनूर येथून दर सोमवारी रात्री 11:30 सुटणार आहे आणि जालना येथे ही गाडी बुधवारी पहाटे 12:15 पोहोचणार आहे. म्हणजे मंगळवारच्या रात्री 12:15 पोहोचणार आहे. ही गाडी परतीला tirupati येथून न सुटता त्रिचनूर हे tirupati रेल्वे स्टेशनच्या जवळच एक रेल्वे स्टेशन झालेलं आहे, त्या रेल्वे स्टेशन येथून सुटणार आहे. त्रिचनूर येथून ही गाडी रात्री 11:30 सुटेल व ही गाडी renigunta मार्गे आपल्याला गुंटकल, अदोनी, मंत्रालयम, रायचूर, solapur मार्गे आपल्याला जालना येथे पोहोचेल. latur येथे ही गाडी मंगळवारी दुपारी 4:08 पोहोचेल व 4:10 ही गाडी पुढे रवाना होणार आहे.
दर मंगळवारी ही गाडी दुपारी 4 वाजून 8 मिनिटाला latur येथे पोहोचणार आहे. त्यामुळे लातूरकरांसाठी हा टायमिंग खूप चांगला राहणार आहे. तसेच ही गाडी latur रोड येथे सायंकाळी 5 वाजता पोहोचेल व परळी येथे ही गाडी सायंकाळी 6 वाजून 40 मिनिटाला पोहोचेल व 7 वाजता ही गाडी पुढे रवाना होईल. ही गाडी परत गंगाखेड parbhani मार्गे जालना येथे मंगळवारी रात्री 12 वाजून 15 मिनिटाला पोहोचेल. अशा प्रकारे या गाडीचा टाईम टेबल असणार आहे. या गाडीमुळे जालना, parbhani, परळी, परळी वैजनाथ, latur रोड, latur, धाराशिव, बार्शी, कुर्डुवाडी, solapur या मार्गावरील सर्व लोकांना tirupatiला जाणे अगदी सहज सोपं होणार आहे. ही गाडी latur मार्गे सोडल्यामुळे लातूरकरांसाठी अजून एक tirupati गाडी सुरू झालेली आहे. सद्यस्थितीला solapur latur, solapur tirupati ही गाडी सुरू आहे, पण त्या गाडीचा मार्ग बदलण्याचा रेल्वे सध्या विचार करत आहे. त्यामुळे या गाडीमुळे लातूरकरांसाठी एक दुसरी गाडी सध्या उपलब्ध झालेली आहे. या गाडीचा प्रतिसाद जर चांगला राहिला तर jalna tirupati ही गाडी latur मार्गे कंटिन्यूमध्ये राहू शकेल अशी आशा आहे. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. काही रेल्वेविषयी माहिती हवी असल्यास आपण कमेंट करून विचारू शकता. चॅनलवर नवीन असाल चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.
धन्यवाद.